महाराष्ट्रामध्ये शासनाच्या अनेक लाडक्या बहीण आहेत. ह्या लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीनं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करतो आहे, त्याच पद्धतीनं त्यांना इतर संरक्षण देखील मिळालं पाहिजे. हा उदात्त हेतू ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे, त्या महाराष्ट्राच्या सरकारचं देखील आहे. आज त्याच संदर्भात kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना ह्याकरिता विशेष कार्यरत असणाऱ्या आमच्या निर्भया पथकाचा आढावा ह्या ठिकाणी घेतला आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनजागृती विशेष करून आमच्या महिला भगिनींकरता, आमच्या छोट्या मुलींकरता व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त सुरक्षितता प्रदान करावी ह्या संदर्भात आढावा बैठक घेतली. आपण जर बघितलं तर 2014पासनं जेव्हापासनं साधारणतः देवेंद्रजी फडणवीस हे ह्या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि गृह विभागाची जबाबदारी सांभाळली, तर अनेक गृह विभागाचे प्रकल्प आपण संपूर्ण राज्यभर राबवितो आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये देखील अनेक गृह विभागाचे प्रकल्प, मी त्याचा देखील आढावा घेतला, त्याचे देखील प्रकल्प पूर्ण झाले आहे. काही एक दोन प्रकल्प आहेत ते अपूर्ण आहेत, ते देखील येणाऱ्या काळात लवकरात लवकर पूर्ण होतील. अत्याचाराचे प्रमाण वाढते याच्यावरती नाही, आपण जर का आढावा त्याचा घेतला, आपण त्याची आकडेवारी जर बघितली तर आपण ते नियंत्रित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तो आकडा नियंत्रित आलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात निश्चितपणे अजून आपली यंत्रणा मजबूत करून जास्तीत जास्त संरक्षण आपण नागरिकांना देऊ.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.